नमस्कार, आपण पाहत आहात VIJAY NEWS. अवैध वाळू उपशावर वैराग पोलिसांची कारवाई, एकवीस लाखांचा मुद्देमाल जप्त, पाच जणांना कोठडी. ढोराळे तालुका बार्शी येथील भगवती नदीपात्रातून बेकायदेशीररित्या वाळू उपसा करणाऱ्या आठ जणांच्या विरोधात वैराग पोलिसांनी धडक कारवाई केली असून तीन वाहनांसह एकवीस लाख सत्तावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. नूतन पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे यांनी पदभार घेताच पहिली धडक कारवाई केल्यामुळे अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत. पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे यांना ढोराळे येथील भोगावती नदीपात्रामध्ये बेकायदेशीररित्या वाळू उत्खनन सुरू असल्याचे कळले. त्यानुसार त्यांनी तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल बामणे, पोलीस उपनिरीक्षक तानाजी पवार, पोलीस कॉन्स्टेबल उमेश डोळसे, शिवलिंग कांबळे, प्रदीप चव्हाण, नवनाथ चौरे यांचे पथक तयार केले. या पथकाने बुधवारी सकाळी सव्वा आठ वाजता भगवती नदीपात्रात छापा टाकला. यामध्ये बेकायदेशीररित्या वाळू उत्खनन करणाऱ्या एम एच तेरा डी टी बावीस एकोणीस ट्रॅक्टरसह एका ट्रॉलीमध्ये एक ब्रास वाळू सहा लाख सत्तावन्न हजार आणि जेसीबी किंमत रुपये पंधरा लाख असा सुमारे एकवीस लाख सत्तावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यावेळी बाळासाहेब उर्फ बप्पा भागवत शिंदे, गणेश बाळासाहेब शिंदे दोन्ही राहणार इर्ले तालुका बार्शी, सचिन मारुती धस राहणार सुर्डी तालुका बार्शी, अक्षय कुंडलिक मेरड, मंगेश नानासाहेब जगदाळे, शुभम कुरे, मंगेश परमेश्वर आंबेकर सर्व राहणार तालुका बार्शी आणि ट्रॅक्टर एम एच तेरा ए जे एकोणनव्वद पंच्याण्णव अनोळखी चालक अशा आठ जणांच्या विरोधात कारवाई करण्यात आली आहे. एका ट्रॅक्टरचा पळाले तिघे संशयित पळाले, उर्वरित पाच जणांना ताब्यात घेतले आहे. बार्शीच्या सत्र न्यायालयामध्ये हजर केले असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.